होतो ना साग बहुतेक निकामीच नाही.
ओके, बरोबर.
साग म्हणजे सोनं आहे असं आपण म्हणतोय बघा. हा, पेपरला वाचतो बघ, साग म्हणजे साग सोन्याच्या भावाने चाललाय असं आपण बोलतो बोलता बोलतो. एक माळा आहे वरती.
अजून एक माळा आहे वरती.
हा, वरती आहे.
हा, पण तो आता तिथं पत्रा असल्यामुळे.
अच्छा, टोटल 3 माळ्याची बेस.
पत्रा आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर.
पत्र आहे. हे शक्यच नाही, शक्यच.
म्हणजे आत्ताच्या मिनिटाला शक्य नाही.
अहो तुम्हाला हे लाकूड काय, आज हे लाकूड जरी हे सगळं सगळं मोडतोड केली, हे लाकूड जरी याचं काढलं तर हे लाकूड 25-30 लाखाचं लाकूड आहे आज. अच्छा, कमीत कमी.
हा, बरोबर. याची कॉस्ट किती कॉस्ट आहे याची?
हा, 50-50 म्हणजे पुढं आलेलं आहे ते,
अच्छा, ते थोडक्यात
ओके.
त्यामुळे याला निवारा आहे.
हा, हे पुढे पण याचा एक्सटेंड झाले, एक्सटेन्शन झाले.
एक्सटेन्शन काढलेलं आहे.
म्हणून मला याची माहिती, कारण आमचं घर 1947 साली बांधलं होतं ते, आणि हे त्याच्या आधीच आहे.
नाही, बरोबर आहे, तुम्हाला चांगली माहिती, तुम्ही एकदम. बरोबर. 100 वर्ष यांनी सांगितलं, 100 वर्षापूर्वीच आहे.
हा,
100 वर्ष काही नाही होणार ना.
काही होणार, कारण तिथं बोजच कमी केलं ना.
हा, बोजा कमी केला. आणि जे मेन आहे आपलं, जे बीम असतील, जे कॉलम असतील, जे खांब आहे सागाचं, त्याला काही झालेलं नाही अजून.
हा हा हा, काय झालेलं नाही, कुठंच काही नाही, काही झालेलं नाही.
100 वर्षापासून काहीच झालेलं नाही त्याला.
कारण त्याला म्हणजे सागाला त्रास कधी होतो माहिती आहे का? साग निकामी कधी होतो? तो सतत पाणी जर असला पावसात तर तो निकामी.
ओके.
नमस्कार मित्रांनो, रिअल्टी एक्सपर्टची टीम आलेली आहे संगमनेर तालुक्यातील पेमगिरी या ठिकाणी आणि आम्हाला असंच एक छानसं जुन्या टाईपचं वाड्याचं स्वरूप असणार एक घर मिळालं. तर त्या घराचं आपण त्यांच्याकडूनच Home Tour जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत आहे तन्मय. ते आपल्याला या घराबद्दल आणि त्यांच्या ज्या काही ही जी वास्तू आहे, जुनी वास्तू, आणि त्यांचं जे पण काही जुन्या काळातलं जेवढी पण जडणघडण असेल, इथल्या आठवणी असतील, या सगळ्याची आपल्याला एक सविस्तर माहिती देणार आहे. आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की ह्या घराची ॲक्च्युअलमध्ये रचना कशी आहे आणि काय काय गोष्टी आहे की ज्या जुन्या इतिहासाच्या संदर्भातल्या इथे अवेलेबल आहे. तर नमस्कार तन्मयजी, आणि आम्हाला हे सांगा की आता ही जी रचना आहे जेवढी दिसते की म्हणजे ही जी लाकडी चौकट असेल, हे मटेरियल वगैरे काय आहे आणि याची साईज वगैरे कशी असेल ओव्हरऑल, तर ही थोडीशी एक बेसिक बेसिक आम्हाला माहिती द्या.
हे तसं तर सागाचं लाकूड आहे आणि खूप जुनं घर आहे, म्हणजे माझ्या पंजोबांच्या काळात त्यांनी हे घेतलेलं आहे आणि आज माझ्या पप्पापर्यंत आम्ही इथं राहतो.
बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही याचं कन्स्ट्रक्शन केलं आता मागं देवळ.
ओके. आणि किती किती दिवसाचं जुनं आहे?
तसं तर
100 वर्षापूर्वीच आहे.
100 वर्षापूर्वीच आहे. अरे वा.
हां, कारण की इथं पहिले ना कोणतरी मारवाडी लोक राहायचे, त्याच्यानंतर माझ्या पंजोबांनी घेतलं
घेतलं.
बरोबर.
आणि आजपर्यंत आम्ही इथे राहतो.
म्हणजे तुमची जवळपास तिसरी चौथी पिढी इथं.
हां, बरोबर.
बरोबर.
ओके. आणि हा वरती इथं जो माळा दिसतो लाकडाचा, आणि याच्या वरती दुसरा मजला आहे का?
हां, दुसरा मजला.
ओके, म्हणजे लाकडी स्लॅब आहे हा.
बरोबर.
म्हणजे फर्स्ट फ्लोअर लाकडाचा आहे आणि त्याच्यावरती
फर्स्ट
हां, त्याच्यावरती माड आहे दोन.
दुसरा माळा आहे.
आणि किती खोल्या, कसं कसं स्वरूप आहे, म्हणजे किचन बेड जसं तुम्ही आपलं आता नॉर्मल भाषेत किचन बेड म्हणू आपण, मग रूम वगैरे कसे आहे तुमच्या आतमध्ये?
आत्ता तर नॉर्मल आहे, अजून काम चालू असल्यामुळं काही कलर वगैरे तर झालेलं नाही.
बरोबर.
खिडक्या वगैरे बसवण्याचं बाकी आहे.
अच्छा, मग ही आपल्याला थोडक्यात पोर्च स्वरूप समजूया आपण.
आणि हां, पोर्ट स्वरूप आहे हा. आणि असं म्हणशाल तर वरती दोन खोल्या आहेत मोठ्या मोठ्या त्याच.
बरं, वरती दोन खोल्या, खाली दोन खोल्या.
हां, आणि एक हॉल, एक किचन.
ओके.
व परत आपण ना म्हणजे वरती ना तिसरा मजला होता तो आता आम्ही नाही ठेवला.
अच्छा अच्छा.
पण बाकी सगळं काम इथं लाकडाचं आहे. नंतर पहिले तर सगळं मातीचं होतं.
ओके.
नंतर मग ते जरा हे झालं, कोलॅप्स झालं.
बरोबर.
त्याच्यानंतर पप्पांनी हां रिनोव्हेशन केलं.
तुम्ही रिनोव्हेशन केलं आता. पण रिनोव्हेशन करताना तुम्ही खबरदारी घेतली की जी जुनी गोष्ट आहे, म्हणजे जसं की सागाची चौकट आहे किंवा हा माळा आहे, हा तुम्ही काय काढायचा प्रयत्न केला नाही, हा तसाच ठेवला,
नाही नाही नाही, हां ते तसंच ठेवलं. इथं फक्त थोडे दगड काम केलं आणि लाकडाला ऑइल पेंट वगैरे करून नवीन केलं.
दगडी काम केलं. बरं बरं, ठीक आहे, चालतंय. बघ
मध्ये कसं आहे आता?
या ना.
ही चौकट जुन्या काळातली म्हणजे 100 चौकट पण 100 वर्षापूर्वीची,
मध्ये एकदा दाखव.
सगळं जुनं आहे.
100 वर्ष हा, म्हणजे सगळ्याच गोष्टी जुन्या आहेत. म्हणजे हाईट जुन्याच्या हिशोबाने
अरे वा, जबरदस्त.
अजून काम
नाही, तुम्ही काम जरी चालू असेल तर पण सगळ्यात महत्वाचं हे की हे जे सागवान स्ट्रक्चर आहे हे 100 वर्षापूर्वी आजही त्याच अवस्थेमध्ये.
नाही चालू असतं पण तरी. हा सागवान स्लॅब आहे, ही पूर्ण लाकडात सागवान मध्ये स्लॅब आहे.
आणि आता इकडं एक रूम आहे, पलीकडे एक तुमचं जे किचन आहे.
इकडे किचन आहे, इकडे इकडे एक आणि इकडे एक रूम आहे आणि वरती पण मी तुम्हाला नेतो तसं.
आणि खाली जेवढं आहे तेवढंच वरती का, म्हणजे पूर्ण एक फ्लोअर वरती आहे.
हां तेवढंच वर. हां दोन खोल्या आहे, इकडच्या बाजूला एक आणि एक मागच्या बाजूला.
आणि ही उंची किती साधारणतः 9 फूट.
हां एवढी. आणि वरती पण अशी कमी हाईटला छोटं आहे ते.
हा जुन्या काळात पण मग तरी तेव्हा त्यांनी जे आता हे भरपूर स्लॅब मध्ये कव्हर केलेलं आहे ऑलरेडी.
हां
बरोबर बरोबर.
आणि सगळे दरवाजे वगैरे पण बघू शकते, जुन्या जुन्या काळातले दरवाजे, हे ज्या कड्या आहे.
आणि हा जो कडीचा फील येतो हा ऑलमोस्ट आपल्या म्हणजे रेग्युलर लाईफ मधून निघूनच गेला.
नाही नाही, आपलं म्हणजे 100 वर्षापेक्षा जुने आहे, पण काही प्रमाणात त्यांनी डागडुजी प्लास्टर वगैरे केले आता.
हां ते काम चालू असतं.
नाही, सगळ्यात महत्वाचं हे की यांनी ही डागडुजी केल्यानंतर ही वास्तू अजूनही पुढचे 100 वर्ष जतन राहील.
नाही नाही, आणि सागवान
म्हणजे पुढच्या पिढीला आपण सांगू शकतो की इतिहासामध्ये अशा प्रकारची घरं होती किंवा जे काही आपला पूर्वजांचा इतिहास आहे तर खूप छान त्यांनी
कंपॅरिझन नाही. मी बघितले गेलं पण एवढं कंडिशन मध्ये असणार आहे पहिले एक पहिले, ते आता लोकांची कंडिशन मध्ये नाही
हां ते
हा ढासळलेले, तेच तर म्हटलं की
राहिले. बरोबर, हे स्लॅब पण आणि हे वरती पण जो आहेत ना जे आपले बघा लाकडाची परिस्थिती कुठं पण खराब नाही झालेली काही. आणि यांनी त्याला ऑइल पेंट केलेला आहे त्याला, म्हणजे हा पेंट केल्यामुळे याला उन्ही वगैरे काही लागत नाही.
हां रेनोव्हेशन केलेलं आहे. चांगलं आहे.
बरोबर.
आता वरती पण आहे का?
हां चला मी.
वरती आहे जिना पण आहे.
सेमच रूम
हां इकडे जे नाही लाईट नाही इथे.
नाही काय हा जुना
हा जुन्या काळातला एक म्हणजे जिना आहे, हा
जिना
इथे थोडं
लाकडी जिना आहे, म्हणजे जाईल असा.
कम्प्लीट लाकडी जिना आहे,
पण
पण सफिशियंट एक 2.5 फुटापर्यंत रुंदी
इकडेच
याचा राईज आहे पण जो रायझर आहे
दिसते.
इकडे तुम्हाला पहिले पुढचे माळे दाखवतो.
त्याची थोडी हाईट जास्त आहे, 10-12 इंचाचा रायझर आहे हा सरासरी.
इथं ना थोडं सामान काढलं
इथं रिनोव्हेशनचं पण काम चालू आहे.
टाकल्या.
हा
पहिले इथं असं दगडी फरशी वगैरे होतं.
हा हा दगडी फरशी होती.
हां पण ती फुटली, त्याच्यानंतर ते आम्ही काढूनच टाकली. आणि बाकी हे सगळं नॉर्मल. इथं काही जुन्या काळातले कपाट वगैरे नाही का, काही सामान
हा
हा, ओके ओके ओके.
वगैरे ठेवण्याचं बघू
जुन्या काळातलं एकदम भारी आहे.
हा
आणि जागा स्पेस केलेली, असं काही नाही की याच्यावरून आपण भिंतीच्या रुंदीचा अंदाज घेऊ शकतोय.
मध्ये आणि सेपरेट त्याला जागा द्यायची गरज नाही.
भिंत किती रुंद आहे बघा, आत जवळपास 1.5 ते 1.75 फुटापर्यंत आहे.
2 फुटाची, 1.5 फुटाची, 1.5 2 1.5. आणि एक सगळ्यात विशेष म्हणजे हा जो पूर्ण लाकडावरती आहे, ही टाईल्सची फिटिंग पूर्ण लाकडावरती, खाली सिमेंट कॉन्क्रीट किंवा पत्रे बित्रे काही नाही.
हा
गॅलरी टाईप आहे, बाहेरचा पण हा लुक पूर्ण त्याला जुन्या काळातला गॅलरीचा लुक आहे.
हा
हे ग्रिल पण जुनं आहे का?
हा, हे सगळं जुनं आहे,
हे आता पण आहे
हा.
फक्त आत्ता टाकलेलं आहे.
नाही, फक्त हे लोखंड आता टाकलं, बाकी सगळं
म्हणजे आधुनिकता आणि तंत्रज्ञान दोघांची पण एक व्यवस्थित जोड दिली तुम्हाला,
ऋषी ऋषी या ना काका, सांगा ना आम्हाला, सांगा ना आम्हाला कधीच आहे काय असं.
नाही नाही, हे फार जुनं आहे,
ते बाबांचे मित्र आहे आमच्या.
पाहुणे का?
फार जुनं आहे.
ओके, किती जुनं आहे तरी?
हे 45 साली झालं, हे त्याच्या आधीच आहे.
म्हणजे स्वातंत्र्यपूर्वाच्या
म्हणजे 100 वर्षापूर्वी
हा, 100 वर्ष.
अगोदरच.
डिझाईन वगैरे याच्या,
हा, ही डिझाईन पहिली पूर्वीचीच आहे.
ही जी डिझाईन पण ही पुरी जुनी आहे.
हा, ही पूर्वीची आहे, पूर्वीची बांधलं त्यावेळेस
ही बीट बीट मटेरियल ना,
बीडच असं
बीटच आहे जुनं आहे.
हे सगळं सागवान आहे. फक्त आत्ताच्या म्हणजे आजच्या काळात
नाही.
म्हणजे आता फक्त ही डागडुजी केली तुम्ही आणि एवढं ग्रिल बसवलंय बस.
हे केले. हा, बस बस, हे हा बस गिरिल बसवला.
आजकाल कॉन्क्रीटच्या पण बिल्डिंग 100 वर्ष टिकत नाही.
प्रोटेक्शन म्हणून आहे.
हे 100 आणि यांनी
आणि हे वरती सागाची
नाही, वरती अजून एक माळा आहे वरती.
रिनो
अजून एक माळा आहे वरती,
हा, वरती
हा, पण तो आता तिथं पत्रा असल्यामुळे
अच्छा, टोटल 3 माळ्याची बेज.
पत्रा आहे का? ठीक आहे,
बरोबर.
पत्रा आहे वरती आता.
ठीक आहे, नाही एवढं. ही खूप खूप मोठा हॉल आहे हा. म्हणजे जवळ साईज किती याची?
साईज तर नाही सांगता ना, पण पहिले इथं ना भिंत
साईज आपण बघू शकतो 2, 4,
1 2 3
होती.
6, 8, 10, 12, 14, 16 फुटाची रुंदी आहे त्याला.
16
लांबी बऱ्यापैकी दिसते 2, 4, 6, 8, 10,
25, 16 बाय
बाय 25.
16 बाय 25 ची.
25, म्हणजे जेवढा वाडा आहे हा, तेवढी पूर्ण रुंदी याची.
बरोबर.
आणि जेवढं इथे आहे तेवढंच त्या बाजूने आहे.
म्हणजे खूपच
आत्ताचे आधुनिक कॉलम म्हणजे जुन्या टाईपचं हे स्ट्रक्चर आहे.
हा, म्हणजे खांब उभं केलं लाकडी सागवानचे, याला क्रॅक नाही, 100 वर्षापासून उभा आहे, कुठे
पहिले ना इथं अशी भिंत होती, ती नंतर पाडली.
हा कॉलम आणि हा बीम <laughs> आणि हा बीम
क्रॅक नाही. हा बीम, हा हा कॉलम, हा बीम आणि हा स्लॅब आहे वरती.
आणि याच्यावर पूर्ण स्लॅब म्हणजे मातीचा
हा माती.
मातीचा, बरोबर. आणि त्या मातीची थर किती जाड असेल अंदाजे?
ती माती आता नाही, मातीचा एवढं असेल म्हणजे कमीत कमी ती माती आपल्याला ती जमीन उदगळली, कारण ती उदगळणार ना, वापरामुळे ती उदगळणार.
म्हणजे जवळपास 1.5. हा हा बरोबर.
उदगळल्यानंतर तिचं आपल्याला टिकावणी खणून त्याच्यावर पाणी मारून परत सोपता आली पाहिजे.
ओके
अच्छा, म्हणजे ते त्यांना पण डागडुजी करायला पर्याय होता. जर ती ढासळली तर तुम्ही म्हटलं तशी टिकावानी खोदायची, पाणी टाकायचं आणि चोप देऊन ते परत ती पहिल्यासारखी वरच्यावर खाली काहीच नाही.
पर्याय होता. हा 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 पण ते वरच्यावर वरच्यावर खाली काही त्रास होत नाही.
ओके.
म्हणून तो थर जास्त रुंद केलाय.
फक्त माती खोदायची जास्त नाही नाही, ही आपली साधी माती.
ती खार खार माती ना, साधी माती का?
साधी माती इतका तरी थोडा होता आहे नक्की, इतका एक
ओके ओके.
म्हणजे हा ही साईज जर बघितली तर 1-1.5 फुटापर्यंत पकडायची आपण.
एक फुटाचा. हा, तेवढं धरायचीच ना, कारण ते पिकावाने आम्ही खतत होतो ना.
अरे बापरे. आणि खोदताना तुम्ही किती खोदणार? अर्धा अर्धा की थोडा वरच्यावर
खोदताना म्हणजे साधारण आपली जमीन लेवल झाली पाहिजे, चुपून काढली ना तर ती परत वर्षानुवर्ष टिकली पाहिजे.
जमीन? बरं. आणि या मातीच्या वजनाने जेवढे पण काही लाकडं वगैरे होते याला काही
मग आता एवढं मातीचं वजन नाही, सगळं याच्यावर होतं.
नाही नाही, बघ ना वेट आणि तेच तोच आहे. आता हा कॉलम आहे, याला कुठे बेंड झाला दिसत नाही, कुठे क्रॅक गेला दिसत नाही.
कुठंच नाही,
आजकाल सिमेंट कॉन्क्रीटचे कॉलम 100 वर्षापासून हा खांब कॉलम म्हणून उभा आहे. हे बीम बघ, कुठेही तुला काही ताटतूट दिसणार नाही.
काहीच नाही, काहीच.
फक्त यांनी कसं याला जो पेंट केला, पेंट प्रोटेक्शन असतं, म्हणजे याला काही काय म्हणतो ते उनी वगैरे वाळवी वगैरे लागू नये म्हणून, पण ते
वाळवे वगैरे लागून.
हा नाही, हे सुद्धा आता केलेलं आहे.
एकदम हा का
हे जे किरण
हा, हे
कलर आता केलाय.
हा आता केलेला आहे,
रेनोव्हेशन केलं.
हा, म्हणजे काहीच नव्हतं.
नाही तर पूर्वीचं नव्हतंच काही, काहीच नव्हतं.
पण तुमच्या या कलरचा फायदा असा आहे की ही जी समजा तुमची जुनी वास्तू होती, ही अजूनही पुढची 50 वर्ष एक संवर्धन म्हणून अशी टिकून राहील.
नाही नाही आता नाही, त्याचं वजन कमी सर, त्याचं वजन कमी केलं आता वरती.
वरती वजन कमी,
हा,
हा, वरती माती जी होती ना ते पूर्ण काढून टाकले.
त्याचा थर कमी केला.
हा, आणि आणि आता हे काय असं टाकलं बघा, हे काय
वरती एक मजला होता आणि तो काढूनच टाकला.
अच्छा, ते प्लायवूडची शीट टाकली आता.
हा, असं.
ते पण तरी तुम्ही सांभाळला एवढे दिवस हे घर.
आता आता इथं पण इथे फरची ना, त्याच्या खाली माती होती पूर्वी, ते माती काढली आणि त्याचा फरची
हा, तेच तर. अच्छा, ही माती काढून तुम्ही आता बरं माती फरशी बसवताना काय चाळा टाकला का खाली?
म्हणजे म्हणजे हे केलंच असेल काहीतरी, पण एवढा थर तो माती तो वजन कमी झालं, त्याचं आयुष्य वाढलं.
आणि हे जे लाग हे दरवाजे हे सुद्धा तेव्हापासूनच आहे, म्हणजे पार पाऊस पाना सुद्धा खराब नाही झाले, म्हणजे एवढे दिवस हे पावसात होते.
तेच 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 पावसात खराब नाही झालं म्हणजे पुढं आलेलं आहे ते,
अच्छा, ते थोडक्यात
ओके.
त्यामुळे याला निवार आहे.
हा, हे पुढे पण याचा एक्सटेंड झाले, एक्सटेन्शन झाले.
एक्सटेन्शन काढलेलं आहे.
हा, त्यामुळे त्याला निवार आहे.
खूप जुन्या गोष्टी 100 वर्षापासून टिकवल्या.
सगळी कलाकुसर म्हणजे हाताची ही सगळी.
छोट्या छोट्या गोष्टी जुन्या काळात सुतारांनी केलेलं आहे.
हो, हे काय याला जोड म्हणजे काय आलेलं आहे, खेळा हा पूर्ण खेळा आहे. हा आहे ना, पूर्ण आत्म इथपर्यंत आलेला खेळा आहे.
ओके. हा.
तर तिकडनं तो इथपर्यंत आलेला आहे.
ओके. ओके, म्हणजे आणि हे मला एक गोष्ट वाटलं, हे म्हणजे डिझाईन एवढी जुन्या काळातली डिझाईन, 100 वर्षापूर्वी अशी डिझाईन केली आहे.
हा, होती होती त्या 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 आता त्याच काळात नाही.
हा.
ते आनंदाची गोष्ट ही आहे की ह्या कुटुंबाने या सगळ्या गोष्टींचं जतन केलं, त्यांच्या पूर्वजांचा वारसा जपला
हा,
हा.
आणि अजूनही पुढच्या पिढीला इतिहास जिवंत राहावा म्हणून त्याचं संवर्धन करता, ही फार मोठी गोष्ट आहे.
अजून
हे मार्क माझ्या मते तरी अजून कमीत कमी 100 वर्ष नक्की याला काही काळजी नाही
काहीच नाही.
100 वर्ष काही नाही होणार ना.
काही होणार, कारण तिथं बोजच कमी केलं ना.
हा, बोजा कमी केला. आणि जे मेन आहे आपलं जे बीम असतील, जे कॉलम असतील, जे खांब आहे सागाचं, त्याला काही झालेलं नाही अजून.
हा हा हा, काय झालेलं नाही, कुठंच काही नाही, काही झालेलं नाही.
100 वर्षापासून काहीच झालेलं नाही त्याला.
कारण त्याला म्हणजे सागाला त्रास कधी होतो माहिती आहे का? साग निकामी कधी होतो? तो सतत पाणी जर असला पावसात तर तो निकामी होतो ना.
ओके.
साग बहुतेक निकामीच नाही.
ओके, बरोबर.
साग म्हणजे सोनं आहे असं आपण म्हणतोय बघा.
बरोबर.
हा, पेपरला वाचतो बघ, साग म्हणजे साग सोन्याच्या भावाने चाललाय असं आपण बोलतो बोलता बोलता.
एक गोष्ट आहे की तंत्रज्ञान किती पुढे गेलं आणि खर्च किती वाढवला तरी या लो बजेटची
याची बरोबर नाही होऊ शकत.
नाही नाही नाही.
बरोबरी कधीच होऊ शकत नाही.
आणि आता हा जो साग आहे हा प्युअर साग आहे, म्हणजे साग म्हणजे साग.
बरोबर.
आता सागाच्या नावाखाली दुसरं झाड आहे आणि त्याचा साग म्हणून वापर करतात आणि गिरायकाला हा साग आहे म्हणून.
हा. म्हणजे सागामध्ये पण क्वालिटी आहे,
मार्केटमध्ये तो
हा हा हा,
2 नंबर 3 नंबर 4 नंबर. हे जे साग आहे हा जो प्युअर क्वालिटीचा साग आहे.
टॉपचा.
प्युअर म्हणजे जुन्या काळातला साग आहे ना.
हा, हायब्रिड साग नाही आहे.
आता नवीन लागवड, हा आता हा हायब्रिड, आता साग आहे तो हायब्रिड आहे, आता हा नाही आहे.
ओके, बरोबर. हा ओरिजिनल साग म्हणजे 12 वर्ष लागतं याला.
आणि त्यावेळेस हा साग इथं त्यावेळेस नव्हता एवढा मोठा.
हा साग बाहेर कोकणातून आणलेला साग आहे, बैलगाडीवर आणलेला त्या काळात.
अच्छा. पण त्या काळात समजा ज्यांनी हे घर बांधलं असेल त्यावेळेसची ते रईस लोक एकदम.
पैसे
अहो, माणसं म्हणजे काय, आपल्या एवढे जेवढे आहेत ना एवढ्या एकच पाटकुळी घेऊन घेऊन जाईल.
<laughs> हा, म्हणजे एकदम धडधाकट माणसं.
हाईट बीट मस्त नाही.
धडधाकट असे.
कारण हे मी काय सांगतो तुम्हाला माहिती आहे का, माझं हे घर असंच होतं, ते पाडलं.
बरोबर.
कारण काय माहिती, इथं राहत नाही कोणी, म्हणून ते सागवान आहे ना, लोक चोरी करून जाळायला नेऊन न्यायला उपयोग केला.
अच्छा अच्छा.
मग आम्ही ते एक व्यापारी बोललो सागवान, म्हणून मला याची माहिती, कारण आमचं घर 1947 साली बांधलं होतं ते,
ओके, नाही बरोबर आहे, तुम्हाला चांगली माहिती, तुम्ही एकदम.
बरोबर.
आणि हे त्याच्या आधीच आहे.
100 वर्ष यांनी सांगितलं, 100 वर्षापूर्वीच आहे.
हा
काम बाकी आहे.
हा हा, पण हे पण मेन स्ट्रक्चर सेमच आहे.
हा, सेमच सेमच.
हा, तेच.
याचा वापर जो आहे तुम्ही एक स्टोर रूम म्हणून करणार.
स्टोर रूम म्हणून केलाय.
हा, इथं कोणी येत नाही आणि तिकडं वरती जाण्यासाठी इथं पण असं बंद
ये ना का?
इथं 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 जिना आहे वर जायला.
हा, म्हणजे हा हा जुना आहे, हा दुसऱ्या मजल्यावर जातो.
तिकडं एक कोठा होता जुन्या काळातलं धान्य वगैरे साठवण्यासाठी.
हा, आणि तिथे एक जिना आहे, तिथे एक जिना वरती जायला आहे.
ओके.
हा, तिथं आता बंद केलेला आहे तो.
हवाला जे होता का इथून, आता बंद केला.
हा हा हा, आता बंद केला तो, या कामामध्ये बंद केला तो.
हा, म्हणजे ओके ओके ओके.
हा
हे त्याचं स्ट्रक्चर आहे आणि इथलं तुम्ही ते पॅक करून टाकलं.
हा हा हा, इथं ह्या बाजूने जिना होता असा,
अच्छा अच्छा.
हा,
हा असा जिना. आणि हे मध्ये जे ही कोठार आहे, हे धान्याचं कोठार आहे.
हे धान्याचं क्वार्टर आहे, त्याला ती बघायला खिडकी दिली.
हा, ही खिडकी म्हणजे धान्य सोडायला वरून
वरून धान्य टाकायचं होतं यात.
हा, डायरेक्ट टाकायचं आणि पाहिजे असेल तर घ्यायचं.
इथून पोत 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 आणलं ना खांदे उचलून इथं ठेवलं का चाललं खाली.
हा, बेस्ट आहे, बेस्ट आहे.
जुन्या काळातलं म्हणजे ते घरातच होतं धान्य टाकायला कोटर वगैरे.
100 पोते येत राहतात, 100, हा 100 पोते राहतात,
100 पोते, 100 पोते म्हणजे
100 वर्षापूर्वी 100 पोतेचं नियोजन
100 क्विंटल क्विंटल.
100 क्विंटल धान्य 10 वर्षाचं नियोजन व्हायचं.
म्हणजे किती भयंकर नियोजन, आणि ते पण सागवानाच्या स्लॅबवर.
आणि बोजा.
नाही, याचा बोजा सागवानावर काही नाही, कारण हे काय जमिनीपर्यंत खाली ना,
हा, ओके. हा,
हा, हे म्हणजे डायरेक्ट तळापर्यंत आहे.
हे डायरेक्ट तळापर्यंत आहे, त्यामुळे सागवानाचा
ओके ओके ओके, याचा काही संबंध
आणि
याचा बोजा काही नाही.
नाही.
ह्याला कधी काही म्हणजे एकदम प्रॉपर क्वार्टर झालंय त्याचं, त्याला कधी काही नासधूस नसेल होत त्यात.
नाही नाही, काय काय आतमध्ये काय जायचं उतरायचं, शिडी लावून सारू सुरू करून घ्यायचं, सर्व मातीने सारून घ्यायचं. त्या काळात सिमेंट कॉन्क्रीट त्यावेळेस नव्हतं ना, माती आतमध्ये सगळं मातीच आहे, ते आताही मातीच आहे.
हा हा. आणि हे पण स्लॅब आणि वरती जो मजला होता तो आता काय केला?
नाही
तिथं ना काढून
केलं म्हणजे
ना, वरती काय आहे, वरती आहे.
टाकला म्हणजे तो.
वरती पत्रा वगैरे टाकले का आता?
हा, पत्रा टाकला.
हा, वरती वरून म्हणून पत्रा आहे, पण वरती सुद्धा आपण असेच उभे राहू शकतो. आता उभे आहेत ना आपण, याच पद्धतीने आपण तिथे उभे राहू शकतो वरती सुद्धा.
हा, बर,
आणि असं झालं वरती, इकडे असं आहे, तिकडे तसं आहे,
वरती फक्त पत्रा केला आता.
फक्त पत्रा आता कौल
पण तसं जर बघितलं तर आता तिन्ही मजले वापरासाठी ओके, म्हणजे वापरू शकतो.
हा, फक्त ना तिथं आता वरती नाही जातात कारण तिथं काढूनच
बरं,
हा, बंद केला.
टाकला तो.
ते बंद केलंय ते वरती.
तरी विचार केला तर कमीत कमी 2,500-3,000 स्क्वेअर फीट असेल हे घर. कारण जवळजवळ आता 25 बाय 12ची ती एकच रूम होती, नंतर मध्ये आणि हे एवढं.
एकच रूम होती आणि विशेष म्हणजे 3 मजले याचे, म्हणजे आत्ताच्या मिनिटाला शक्य नाही.
हे शक्यच नाही, शक्यच अहो, तुम्हाला हे लाकूड काय, आज हे लाकूड जरी हे सगळं सगळं मोडतोड केली, हे लाकूड जरी याचं काढलं तर हे लाकूड 25-30 लाखाचं लाकूड आहे आज. अच्छा, कमीत कमी.
हा, बरोबर. याची कॉस्ट किती कॉस्ट आहे याची?
हा, 50.
तर मित्रांनो, आपण या घराचा Home Tour केला. जवळपास 100 वर्षापूर्वीचं हे घर होतं. या घराची अत्यंत डिटेलमध्ये माहिती तन्मय आणि काकांनी आपल्याला दिलेली. खऱ्या अर्थाने त्यांनी जो शब्द वापरला की हे साग म्हणजे जुनं सोनं, आत्ताही या सागाची किंमत जवळपास 50 लाखाच्या आसपास होईल. तर तुमच्याही आजूबाजूला असे काही वास्तू असतील ज्यांचं आपण कुठल्या कुटुंबाने जतन केलेलं आहे, संवर्धन केलेलं आहे किंवा त्याची डागडुजी करून छानसं बनवलेलं आहे, तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा. आम्ही येण्याचा प्रयत्न करू, त्या घराला पण आपल्या बाकीच्या इतर लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करू. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुनश्च एकदा तन्मय आणि काकांचं धन्यवाद.